नमस्कार, मी nilesh Desai, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात ती एक मोठी समस्या आहे व ती आता समाजात आपल्याला आपणास प्रकर्षाने जाणवून येत आहे, ते म्हणजे विवाह वेळेत न होणे, विवाहाला विलंब होणे, विवाहाचं वय झालं असलं तरीही विवाह न होणे. याचं आपण आज एकतर वास्तुशास्त्र, दुसरं म्हणजे ज्योतिषशास्त्र या दोन्ही माध्यमातून याचं कारण काय आहे ते शोधण्याचा आपण आज प्रयत्न करूया. त्यातलं वास्तूच्या दृष्टिकोनातून असणारं मुख्य कारण म्हणजे आग्नेय या दिशेस दोष असणे. आग्नेय दिशा ही शुक्रग्रहाच्या आधिपत्याखाली येते व शुक्रग्रह हा विवाहाचा कारक आहे. यामुळे आग्नेय दिशेत जर का वास्तुदोष असतील तर नक्कीच विवाह विलंबाने होतो. यामध्ये आग्नेय दिशेस किचन नसणे, आग्नेय दिशेस पाणी साठवणे, आग्नेय दिशेस निळा रंग असणे, आग्नेय दिशेस काळा रंग असणे, आग्नेय दिशेस जास्त रिकामी जागा असणे, या सर्व गोष्टी अशा आहेत की जे अग्नितत्व असंतुलित करतात व ज्यावेळी अग्नितत्व हे असंतुलित होतं त्यावेळी शुक्र ग्रहाचे जे बल आहे ते कमी होतं व तुमच्या विवाहास विलंब होण्याची दाट शक्यता इथे आग्नेय दिशेच्या वास्तुदोषामुळे होते. दुसरी दिशा आहे जी प्रामुख्याने पाहिली जाते ती म्हणजे नैऋत्य दिशा. आता या नैऋत्य दिशेचा विचार का केला जातो, कारण वास्तू नियमानुसार नैऋत्य या दिशेस पितरांचं स्थान आहे व तुमची एखादी गोष्ट होण्यासाठी पितरांचंही तुम्हाला आशीर्वाद असणं हे जास्त महत्त्वाचे असतात. विवाह या कार्याला तुमच्या पितरांचे आशीर्वाद असणं हे अतिशय गरजेचं असतं. यामुळे तुमच्या वास्तूमध्ये ज्यावेळी नैऋत्य दिशा संतुलित असते अशा वेळी तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लाभून तुमचा विवाह हा वेळेत होत असतो. यानंतर जी दिशा पाहिली जाते ती दिशा म्हणजे पूर्व दिशा, कारण पूर्व दिशा ही समाजाशी संबंधित आहे व विवाह ही एक अशी घटना आहे की यातील बऱ्याचशा गोष्टी ह्या समाजाशी संबंधित असतात. त्यामुळे कोणाकडून तरी करणं की एक अमुक या मुलाचं लग्न करायचं आहे किंवा अमुक या मुलीचं लग्न करायचं आहे व त्यासाठी एखाद्या ठिकाणी आपणाला स्थळ येणं किंवा कोणीतरी आपल्याला सांगणं की या ठिकाणी स्थळ आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करा व तुम्हाला जर का योग्य वाटलं तर तुम्ही विवाह करू शकता. त्यामुळे पूर्व दिशा ही समाजाशी संबंधित असल्यामुळे तुमच्या विवाहास ही तेवढीच कारणीभूत असते. यामुळे तुमचा जर का विवाह विलंबाने होत असेल तर नक्कीच तुमच्या वास्तूमध्ये आग्नेय, नैऋत्य व पूर्व दिशा तुमच्या घरात हे वास्तुदोष असणारच. यानंतर ज्यावेळी आपण कुंडली पाहतो म्हणजे पत्रिका पाहतो त्यावेळी पत्रिकेतलं सप्तम स्थान असतं ते विवाहाचं स्थान असतं. हे स्थान जर का दूषित झाले असेल, या ठिकाणी अशुभ ग्रह असतील, शनी, राहू, केतू यासारखे अशुभ ग्रह असतील तर तुमच्या विवाहाला विलंब होण्याची एक जास्त शक्यता असते. यानंतर हे सप्तम स्थान असतं, या स्थानावर शनीची दृष्टी असली तरी विवाहास विलंब होताना दिसत असतो. याचबरोबर विवाहाला पूरक असणाऱ्या महादशा तुमच्या पत्रिकेत जर का चालू नसतील तरी तुमच्या विवाहाला विलंब होताना दिसत असतो.
जर का आपणास विवाहासंबंधित काही समस्या असतील किंवा विवाह वेळेत ठरत नसेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही वास्तू व ज्योतिष या दोन्ही माध्यमातून तुमच्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न करू. ज्यावेळी तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला योग्य असे मार्गदर्शन करून तुमच्या समस्यातून मुक्त करण्याचा प्रयत्न करू. याचवेळी वास्तू व्हिजिट दरम्यान तुमच्या पत्रिका असतील त्या फ्री ऑफ कॉस्ट चेक केल्या जातील व यातूनही तुम्हाला ग्रह स्थितीप्रमाणे योग्य असं मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच केले जाईल.